आपले मान्यवर कार्यकर्ते, नेते आणि त्यांना नेते बनवणारे समोर बसलेले कार्यकर्ते, कारण का इकडे स्टेजवर जे बसले ते सगळे तुमच्यामुळे आहेत, नाहीतर स्टेजवर कोण आम्ही पण बसलो असतो. निवडणूक लढायचं हे आपण डिक्लेअर केलंय, त्याच्यामुळे आता त्याच्यात शंका घ्यायचा विषय येत नाही का आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकासाच्या हिशोबाने इकडे लढायचं आहे. साधारणतः माझा स्वभाव आहे टीका करायची नाही कोणावर, त्यांनी काय केलं याच्यापेक्षा आपण काय केलं, आपण कशा प्रकारे चांगलं करू शकतो, आणखीन काय काय केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, इलेक्शन लढायचं ठरलंय. सिद्धींनी आता सांगितलं का कुठे काय अडचणी असतील आम्हाला सांगा, आम्ही येऊ, पण त्याच्यापेक्षा तुम्हीच आम्हाला सांगितलं का मुद्दे कुठे, म्हणजे आपल्या इकडे आरोग्याचा, खास करून ग्रामीण भागातला आरोग्याचा आहे, कामधंद्याचा आहे, नोकरीचा, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, शिक्षण, असे काही प्रश्न सगळ्यात महत्वाचे आहेत. आणि त्याच्याबरोबर पाणी पुरवठा असेल, काही ठिकाणी रस्त्याच्या अडचणी असतील, अशा प्रकारचे आपल्याला नेमके कोणते कोणते मुद्दे घेऊन घ्यायला पाहिजे. कारण का आता इकडे स्टेजवर सगळ्याच वक्त्यांनी, खासदारांनी काय दिवे लावले आपल्या बळीराम जाधवांनी गॅसच्या बाबतीमध्ये, ट्रेनच्या बाबतीमध्ये. ट्रेनचं एवढं सांगतो का मी मागे भाषण करताना बोललेलो का मी सगळ्या पक्षाच्या लोकांना मतं दिल्यात विधान परिषद राज्यसभेमध्ये, कोणत्याही पक्षात नाही दिलं अशातला भाग नाही, कोणीही त्याबद्दल बोलू शकत नाही का कधी कोणाकडून काही मतलब कामं सांगितली. आपल्या विभागाची कामं करण्याकरता मी पाहिजे त्या पद्धतीने त्यांच्याशी बोललो, परंतु वैयक्तिक स्वार्थ, आपली तीन मतं आहेत म्हणून आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, हे धंदे कधी केले नाही, कोण बोललं नाही. तुम्ही मध्ये सगळ्यांचे ऐकले, ओके खोके, आपल्याबद्दल कोण बोलू नाही शकत ते लक्षात घ्या.